भोकरदन तालुक्यातील कुंभारी परिसरातील घटना. भोकरदन मोबाईल बॅटरीचा स्फोट होऊन 5 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना भोकरदन तालुक्यातील कुंभारी गावाजवळ एका वाडीत घडली आहे. समर्थ परशुराम तायडे, वय 5 वर्षे, राहणार आमठाणा, तालुका सेलू असे बालकाचे नाव आहे. याविषयी सूत्राकडून मिळालेली माहिती अधिक अशी की जालना रोडवरील कुंभारी गाव अगोदर एक वाडी आहे. या ठिकाणी गणेश दांडगे यांच्या तेराव्याचा कार्यक्रम 2 दिवसापूर्वी झाला होता. कार्यक्रम आटपून दिनांक 4 मार्च रोजी तायडे कुटुंब आपल्या मूळ गावी आमठाणा येथे परतणार होते. मात्र त्यांचा मुलगा समर्थ हा इतर मुलाबरोबर खेळत असताना मोबाईलची खराब बॅटरी बालकाने कानाला लावली. त्याच क्षणी त्याचा अतिशय भयानक स्फोट होऊन त्यात समर्थाचा कानाला वा हाताला मोटाला गंभीर इजा झाली. त्याला येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केले. सदरील घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेचा पंचनामा भोकरदन पोलिसांकडून करण्यात आला आहे. दरम्यान तायडे कुटुंबाची घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे समर्थ याचे वडील मोलमजुरी करतात आणि या घटनेची नोंद भोकरदन पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पुढील तपास सह पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. धन्यवाद.